जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलवर. बघा, मागच्या वर्षभरापासून आपण maratha आरक्षणासाठी काम करत आहोत. maratha आरक्षणाच्या संदर्भाने आपण manoj jarange पाटलांची जी बाजू आहे ती बाजू आपण सोशल मीडियावर ATM guru या युट्यूब चॅनलवरून मांडत आहोत. हे मांडत असताना आपण काही वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ केले, जसे की maratha समाजाचं सध्याचं मागणं काय आहे, तर maratha आणि कुणबी एक आहे आणि म्हणून कुणबी म्हणून मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी आपली मागणी आहे. पण ही मागणी करत असताना सोशल मीडियावर maratha समाजाची बाजू मांडत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांसमोर नेत असताना, सगळ्या bahujan समाजाची बाजू मांडत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या येत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे अगदी मारून टाकण्याच्या, जिवंत जाळण्याच्या, तुम्ही कुठं राहता तुम्हाला हे करण्यात येईल किंवा तुमच्या घरचे कुठं राहतात किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीनं धमक्या आल्या. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितले की अगदी तुमचा गोविंद पानसरे करू किंवा दाभोळकर करू, इथपर्यंत हे सगळं झालं. पण तरी सुद्धा आपण कोणत्याही धमक्यांना भीक भीक घातली नाही आणि जरांगे पाटलांच्या जे काम आहे जरांगे पाटलांचं त्या काम आपण सोशल मीडिया मार्फत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण पद्धतशीरपणे केलं. पण आपण जेव्हा कोणालाही घाबरत नाही किंवा कोणत्याही धमक्यांना आपण भीक घालत नाही असं पाहिल्यानंतर एक नवीन एक डाव सुरू करण्यात आलाय आणि माझ्या मागे एक बाई आहे, त्या बाईचं नाव घेतो आपण, नाव सांगतो तुम्हाला सगळं, तिनं काय बोलली, तिची जी तिनं जे ज्या पद्धतीने चॅटिंग केली व्हॉट्सअपवर, स्वतःला छत्रपती संभाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी राजांच्या घराण्यातली असल्याचं तिनं सांगून ज्या पद्धतीनं माझ्यासोबत चॅटिंग केली किंवा ज्या पद्धतीनं अश्लील मला बोललेली आहे ते सगळं मी इथं दाखवणारच आहे. तत्पूर्वी तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो की हा वाद कुठून सुरू झाला. ते मूळ मुद्दा असा आहे की तुम्हाला चॅटिंग सहित सगळं मी प्रूफ दाखवणार आहे, सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि ठरवा की कोण चुकतंय. मी चुकीचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही मला सांगू शकता शंभर टक्के की सर तुमचं चुकतंय म्हणून, पण तुम्ही फक्त पहा की काय झालंय. बघा, <clears throat> सुरुवातीला आपण काय केलं होतं तर शहाण्णव कुळी maratha आणि कुणबी maratha एकच आहेत का, हे शिवकालीन पुराव्यानुसार आपण दाखव दाखवलेलं होतं. तर शिवकालीन पुरावे काय वापरले होते याच्यामध्ये आपण, तर त्या कालामध्ये अफजल खानाचा खून करून किंवा अफजल खानाचा वध करून किंवा अफजल खानाला मारून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या राजधानीत परत पोहोचले होते तेव्हा जे पोवाडा गायला होता त्या पोवाड्यामध्ये तू तो कुणबी का छोकरा असं छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं आणि त्याच्यावरून आपण म्हणलो होतो की छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्यावेळेस जिजाबाईंनी किंवा राष्ट्रमाता जिजाऊंनी या पोवाड्यावर खुश होऊन एक पावशेर सोनं त्या शायराला शाहिराला हे केलं होतं, बक्षीस दिलं होतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा तत्कालीन पुरावा आहे तो की त्यांच्याविषयी राष्ट्रमाता जिजाऊ असताना जो पोवाडा गायला त्याच्यामध्ये त्यांना कुणबी का छोकरा असं म्हटलेलं आहे आणि ते त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणून आपण असं म्हटलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः एक कुणबी होते, म्हणजे शेती व्यवसाय करणारे होते किंवा सरदार होते आणि त्यांच्यापासून आपण तयार झालेलो आहोत की आपण आपली निर्मिती आहे म्हणून आपण सगळे कुणबी आहोत असं म्हटलं होतं. त्याच्यानंतर धनगर, कुणबी आणि माळी हा जातीविषयक इतिहास सुद्धा सांगितला होता. याच्यामध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले यांचं जे पुस्तक आहे शेतकऱ्यांचा आसूड त्याच्यामधलं सगळी माहिती दिली होती आणि त्याच्यानुसार सांगितलं होतं की माळी, कुणबी आणि maratha कशा पद्धतीने एक आहेत, अशा पद्धतीने आपण व्हिडिओ केले होते. त्यानंतर पाटलांनी कशा पद्धतीने आर एस एसच्या विळख्यातून भगवा मुक्त केला, म्हणजेच बहु bahujan maratha समाज जो आहे किंवा maratha समाज जो आहे आपला, हा maratha समाज ज्या कट्टरतावाद्यांच्या किंवा आर एस एसच्या जाळ्यात अडकला होता त्याच्यातून कशा पद्धतीने बाहेर काढला हे आपण सांगितलं. त्याचबरोबर एक व्हिडिओ केला होता की मुसलमान मराठ्यांसोबत आहेत का, वास्तव समजून घ्या. त्यानंतर maratha आरक्षणावरून मनोहर भिडे जे काही बरळले होते तर त्या भिडे गुरुजींबद्दल आपण व्हिडिओ केला होता. त्याचबरोबर बांगलादेशातील हिंदूंसाठी हिंदू बचाव मोर्चात मराठी सहभागी होणार का, किंवा आरक्षणामुळे भारताचा बांगलादेश होईल का, आरक्षणाच्या विरोधात जे काही पोस्ट होत होत्या की भारतात जर आरक्षण असं चालू राहिलं किंवा मराठ्यांना आरक्षण दिलं तर भारताचा बांगलादेश होईल वगैरे, तर हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खोडून काढलं होतं. हे सगळं करत असताना मी या पद्धतीनं काम करतोय, maratha आरक्षणाची बाजू मांडतोय, maratha आणि कुणबी एकच आहेत असं म्हणतोय, किंवा छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या अठरा पगड जातींचे राजे होते, त्यांनी केवळ जातीपुरतं काम केलं नाही, एका तर संपूर्ण जगातलं पहिलं स्वराज्य निर्माण केलं, सगळ्या जगातला पहिला आदर्श व्यक्ती होता, इतकं व्यापक त्यांचं काम आहे. असं जेव्हा मी मांडलं तेव्हा मला हे फोन आणि हे सगळं सुरू झालं. त्यानंतर मला बऱ्याच धमक्या आल्या, भरपूर शिवीगाळ झाली फोनवर. पण आपलं एक तत्व आहे, जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये आणि या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे, है की नाही, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जोपर्यंत या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे म्हणजे संविधान आहे, तोपर्यंत आपल्याला कोणालाही भ्यायची गरज नाही. कारण या सगळ्या भीती घालणाऱ्याचा किंवा सगळ्या ज्या गुंडागर्दी करणाऱ्याचा आणि दुसऱ्यांना घाबरवणाऱ्या या नीच प्रवृत्तीच्या लोकांचा बाप म्हणजे इथला कायदा आहे आणि इथले छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत. म्हणून आपण घाबरलो नाही. आणि आपण घाबरलो नाही म्हणून यांनी काय केलं की एक <clears throat> ताई आहेत त्या, आपण त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही, मी तुम्हाला चॅटिंग मध्ये पण दाखवतो, आपण त्यांना ताई म्हणूनच बोललो, इव्हन त्यांचा नंबर सुद्धा आपण ताई म्हणून सेव्ह केलाय. त्यांनी मला इतक्या गलिच्छ शिव्या दिल्या, इतक्या घाणेरड्या शिव्या दिल्या आणि इतक्या घाणेरड्या धमक्या दिल्या. आणि त्या स्वतःला काय सांगतायत तर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजातली आहे, म्हणजे तिचा जे नवरा आहे, तिचे जे मिस्टर आहेत ते म्हणे भोसले घराण्याचे वारसदार आहेत आणि ही त्याची बाई आहे. तर त्या बाईचे संस्कार पाहू आपण आता कसे आहेत आणि काय आहेत ते. तर पाहू आपण की त्या नेमकं काय काय कशा कशा बोलल्या. तर बघा, हे सगळे व्हिडिओ केल्यानंतर प्रत्येक व्हिडिओ नंतर मला काहीतरी यायचं. भिडेचा व्हिडिओ ज्या दिवशी केला त्याच्यानंतर मला त्याचा आला की बघा निजामी कुत्र्या, पहा बरं, भोसले खानदानातल्या ह्या बाई, त्यांचं नाव सुद्धा आपण इथं सेव्ह केलेलं आहे, वंदनाताई भोसले, बरोबर आहे. आपल्याला कोणाबद्दलच नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, स्वराज्यावर चालून आलेल्या एका शत्रूच्या सुनेला सुद्धा आपली माता भगिनी मानलं आणि तिला साडी चोळी करून वापस पाठवलं. त्याच्यामुळे आपण आपले संस्कार सोडायचे नाही. आपण खरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे कोण आहेत ते तुमच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि कृतीतून कळतं. तर आपण खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहेत. आणि मग ह्या ताई काय म्हणल्या, निजामी कुत्र्या म्हणल्या. का? कारण आपण व्हिडिओ काय केला होता, व्हिडिओ केला होता की खरंच देश म्हणजे मुसलमान मराठ्यांसोबत आहेत का बाबा, वास्तव समजून घ्या. आणि आपण सांगितलं होतं की खरंच मुस्लिम समाजात ताकदीनं maratha समाजाच्या पाठीशी आहे या आरक्षणाच्या लढ्यामध्ये, आपण हे सांगितलं होतं. त्यामुळे भारताचा बांगलादेश होईल का याच्यात सुद्धा आपण बोललो होतो. मग त्यांना असं वाटलं की मी निजामी कुत्रा आहे. आणि निजामी कुत्रा म्हणण्यामागचं सगळ्यात मोठं कारण त्यांनी असं सांगितलं की तुम्ही निजामाचं गॅझेट लागू करा म्हणत आहात, निजाम गॅझेट, म्हणून मग तुम्ही काय आहेत, निजामी कुत्रे आहात. बरं ठीक आहे, म्हणजे निजाम गॅझेट लागू करा म्हणून मराठ्यांना आरक्षण मागणं म्हणजे निजामी कुत्रा आहे असं त्या ताईंचं म्हणणं आहे. तर पहा त्यांनी असं म्हटलं, नंतर भाडखाऊ बी म्हणलं. आता समजा ज्या बाईची किंवा ज्या ताईची भाषा अशी असेल तर ते समजून घेतलं पाहिजे की भाडखाऊ कोण आहे, कोण कोणाची भाड खातंय. तर निजाम मीर अली तुझ्या पूर्वजाकडे नक्कीच मुक्कामाला होता का?
ते माहित नाही आता ताई आमचे पूर्वज काय करत होते काय नाही हे सगळ्या जगाला माहित आहे, पण तुमचे पूर्वज काय करत होते काय नाही ते तुम्ही स्वतः तपासलं पाहिजे. अशा पद्धतीने बोलताना विचार केला पाहिजे. तुम्ही सांगतात की बाबा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील माझे मिस्टर आहेत, त्यांचं आडनाव भोसले आहे, मी त्यांची बायको आहे आणि आम्ही त्यांचे वारसदार आहेत. तर वारसदारांची भाषा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या शत्रूच्या सुनेला सुद्धा साडीचोळी करून वापस पाठवलं लावलं, त्या ताईंची भाषा ही अशी आहे पहा, भाडखाऊ, त्यामुळे तू सुनता केलेला आहेस किंवा मग हरामखोरा आहे की नाही, अशा पद्धतीची यांची भाषा आहे, है ना. तू भगव्याचा अपमान करत आहे, छत्रपती शिवरायांचा अपमान करतोयस. आता माझ्या एकाही व्हिडिओमध्ये, माझे सगळे व्हिडिओ युट्यूबला आहेत, कोणीही पाहायचं, ज्या व्हिडिओमध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किंवा संभाजीराजांबद्दल किंवा समाजाबद्दल चुकीचं बोललेलं असेल त्याच्या विरोधात तुम्ही सरळ सरळ न्यायालयामध्ये जाऊ शकता, कोर्टात जाऊ शकता, केस करू शकता. पण असं काही होणार नाही. यांना फक्त एकच गोष्ट करायची होती की कोणत्याही पद्धतीनं माझं तोंड बंद करायचं होतं आणि मला शांत करायचं होतं आणि मी जरांगे पाटलांच्या सोबत किंवा जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती भूमिका सोशल मीडियावर मांडू नये म्हणून यांनी हे सगळे प्रयत्न चालू आहेत. आणि हे सहा महिन्यापासून चालू आहेत. मी फक्त आता Live याच्यासाठी आलो की आता पाणी डोक्याच्या नाकाच्या वर गेला. अजूनपर्यंतही मी जरांगे पाटलांपर्यंत सुद्धा हा विषय नेला नाही आणि कोणापर्यंतच नेला नाही आणि नेणार सुद्धा नाही. कारण काय माहितीये का, मला कोणी सांगितलं होतं का की तू समाजाचं काम कर म्हणून? नाही, मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर काम चालू केलंय आणि मी माझा स्वतः समर्थ आहे हे सगळं करण्यासाठी. ठीक आहे, आता बघा बाकीचं जे असेल ते ठीक आहे. फोन उचल रे, चर्चा करायची तुझ्यासोबत, बौद्ध मिशनरी. कशामुळे बौद्ध मिशनरी? कारण आपण व्हिडिओ केलेले होते की सगळे बाबा दलित समाज पाठीशी आहे, मुस्लिम समाज पाठीशी आहे. आणि मग <clears throat> याच्यानंतर अशा पद्धतीनं आता बौद्ध मिशनरी असणं काय वाईट आहे का हो? बौद्ध समाजाची जी काही ही आहे तत्वज्ञान आहे किंवा जे सम्राट अशोक असतील किंवा गौतम बुद्ध असतील यांनी जे काय मानलं, संत तुकाराम महाराज स्वतः गौतम बुद्धांना आपले गुरु मानतात, मग वाईट आहे का? तर अशा प्रकारची मानसिक विकृती असलेल्या ज्या ताई आहेत या ताईंचं असं बोलणं आहे. ठीक आहे, पहा दहा वेळा कॉल लावून झाला ब्लॉक लिस्ट मधून कार्ड वगैरे, तर आपण जास्त कोणाला वेळ देत नसतो, आपलं ते हे नाही, आपल्याला आपलं काम करायचं, आपल्याला शाळेत जायचं, शाळेत शिकवायचं, परत घरी यायचं, व्हिडिओ करायचे, म्हणून जे कोणी असे आगाऊपणा करतात त्यांना आपण ब्लॉक करतो. काय म्हणून बोलायचं? गाढवासोबत गाढवाच्या मागे लागून फायदा आहे का? आहे की नाही? गाढवासोबत चर्चा करून फायदा आहे का? माणूस त्या लायकीचा असला पाहिजे, वैचारिक लायकीचा असला पाहिजे, तर त्याच्यासोबत चर्चा करावी. पण आता या धमक्या माझ्या घरापर्यंत आल्या आणि पोलीस स्टेशनला जावं लागलं, म्हणून सगळं हे मी तुम्हाला सांगतोय. बघा पहा, तू बौद्ध मिशनरीच आहेस का बाबा? असलो तर तुम्हाला काय अडचण आहे का? समजा मी आहे, काय अडचण आहे तुम्हाला? बौद्ध समाजाबद्दल समजा मी जर काही सांगितलं असेल किंवा संत तुकाराम महाराजांनी जर समजा गौतम बुद्धांना आपले गुरु मानले असेल तर मी म्हणायला काय हरकत आहे, मी बोलायला काय हरकत आहे, त्यांचं तत्वज्ञान सांगायला काय हरकत आहे? हे ठीक आहे. आता पहा, तुला भरपूर कॉल करत आहे, तू कॉल उचलत नाही, मुस्लिम तुझे पूर्वज होते का? कॉल उचल रे. म्हणजे पहा किती विकृत मेंदू आहे या लोकांचा, किती विकृत मानसिकता आहे. आता बघा, मी म्हणलं ब्लॉक लिस्ट मध्ये नाही तर रेंज कमी आहे, रेंज कमी होती असं म्हणावं लागते बोलताना, पण आपण त्यांना ब्लॉक करून टाकलेलं होतं. ठीक आहे, तरी सुद्धा पुढे जाऊया आपण. आता पहा, मी त्यांना सांगितलं की नीट सांगितलंय मी, कोण घेते आणि कोण नाही ते तुम्हाला पटत नसेल तर विषय सोडून द्या म्हणलं. हे भगव्या झेंड्याबद्दल बोललेलं होतं. मग आता पहा, तू आता हिंदुत्ववाद्यांना अंगावर घेतलायस, म्हणजे मी maratha आरक्षणाची मागणी केली म्हणजे हिंदुत्ववाद्यांना अंगावर अंगावर काय म्हणून घेतलं बाबा मी? माझ्या व्हिडिओमध्ये असं काय आहे त्याच्यामध्ये? किंवा तू आता समजेल काय उत्तर ते, तू आता हे शब्द मी वाचत नाही, मुस्लिम समाजाला वाईट वाटेल की हे मी वाचलं तर त्यांना वाईट वाटेल म्हणून वाचत नाही, पण असाच ठेवतो गोल करून की मुस्लिम समाजाबद्दलचा हा शब्द आहे आणि त्यांच्या शारीरिक जी त्यांची एक कृती असते ज्यांच्या धर्मामध्ये, त्याच्याबद्दल ते बोलण्यात आलेलं आहे. हिंदूंना विरोध करतोय का? बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार करत आहेत, ते बलात्कार करत आहेत, ते तुझ्या आईचे नवरे आहेत का? हे बघा, हे vandanabhosale यांची भाषा आहे की ते तुझ्या आईचे नवरे आहेत का? एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या शत्रूच्या सुनेला सुद्धा साडी चोळी देऊन वाट लावलं आणि ही सांगते की मी त्यांची वंशज आहे आणि ती अशा प्रकारची मला मेसेज पाठवते की तुझ्या आईचे नवरे आहेत का? ताई, मी तुम्हाला ताई म्हणलो म्हणजे तुमची आई आणि माझी आई एकच झाली. मग जर ती कदाचित माझ्या आईची असतील तर तुमच्या आईची असतील, याचा तुम्ही विचार केला का? आपल्याकडे एक वारकरी संप्रदायामध्ये पंक्ती बसतात बघा, पंक्तीमध्ये एक जण पोळ्या वाढायला येतो, आपल्याला नको असले की आपण हात लावतो, फक्त असा आडवा करतो हात, मग ते काय करते, ती पोळी त्याच्याच दुर्डीमध्ये टाकून वापस नेते. तसं तुम्ही दिलेल्या सगळ्या शिवांना मी फक्त हात लावलाय की नको बाबा मला, ते तुमच्या तुमच्याकडेच राहू द्या, ठीक आहे. पहा, मी कोणालाही विरोध केला नाही, मी फक्त समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. मी स्पष्टपणे सांगितलं की मी कोणाला विरोध केला नाही. आणि जर माझे व्हिडिओ सगळे युट्यूबला आहेत, ATM guru आपलं नावाचं चॅनल आहे, ATM guru या चॅनलवर सगळ्याला सगळे व्हिडिओ आहेत, कोणीही जाऊन पाहू शकतं. तुम्हाला सगळे थंबनेल दाखवले, सगळे अजूनही व्हिडिओ जशाल तसे आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पहा, मी कोणाला विरोध केला नाही, मी फक्त maratha समाजाच्या हितासाठी. पहा, त्याच्यानंतर यशस्वीला जिहादीने क्रूर क्रूरपणे हत्या करून तिच्यावर व्हिडिओ बनव एखादा, तेवढा दम नाही तुझ्यामध्ये, सुनता केलेला आहेस, पुन्हा एकदा तोच शब्द आहेस की तू कोण आहेस, ते निजामी भाडखाऊ वगैरे वगैरे वगैरे, असं या ताईंचं बोलणं आहे. vandanabhosale, कमीत कमी भोसले नाव तरी लावायचं नव्हतं असं मला वाटते, पण आता आडनाव लावलंय, त्या स्वतःच तशा बोलतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी त्यांचे वंशज म्हणून कोण करतंय? समाजानं ठरवायचं, लोकांनी ठरवायचं. पहा, तू कसल्या शिवरायांच्या विचाराचा, तू निजामाचा विचार करणार आहेस, कारण काय तर निजामाचं गॅझेट लावा म्हणलं म्हणून आपण मी निजामाच्या विचाराचा आहे म्हणे, हे की नाही? आता हे सगळं चालू आहे. याच्यानंतर पहा, मी काय म्हणलं त्यांना की तू तुझे संस्कार दाखवू नको ही विनंती करतो एक स्त्री असल्यामुळे. म्हणलं बाबा तुम्ही स्त्री आहेत, पुरुष असले असते त्यांना मी कधीच भीक घालत नाही, त्यांनी मला लाख शिव्या दिल्या, तुला गोविंद पानसरे करतो म्हणले, तुला दाभोळकर करतो म्हणले, तुला मारून टाकतो म्हणले. पण मी ज्या पद्धतीने jarangepatil म्हणतात की माझ्या शरीरात गोळ्या जरी घातल्या तरी सुद्धा मी कोणाला घाबरणार नाही. तर विषय असा आहे, कोणी आपल्यावर गोळ्या जरी घातल्या तरी आपण घाबरणार नाहीत, म्हणजे विषयच नाही. आपण समाजाचं काम करणार, छत्रपती शिवरायांच्या विचारांना लोकांमध्ये नेणार आणि भारतीय संविधान निर्मितीचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान निर्माण केले त्या संविधानातल्या कायद्यानुसार आपण काम करणार, कोणाला घाबरायचं काम नाही. आता हे सगळं झालं. आता तुझ्या घरामध्ये तुझ्या आई बहिणीवर, तुझ्या बायकोवर जिहादी चढला तरी, म्हणजे हे भाषा बघा, मी बोलतोय कशाच्या संदर्भात? maratha आरक्षणाच्या संदर्भात. त्याला डायव्हर्ट का केल्या जातंय की असं दाखवायचं की मी काहीतरी हिंदू हिंदूंच्या विरोधात आहे किंवा हिंदुत्ववादाच्या विरोधात आहे आणि मग सगळे कोणीकडून तरी हे चार लोक जमा करायचे हिंदुत्ववादी आणि मग माझ्या अंगावर यायचं आणि मग मला मारहाण करायची किंवा वगैरे वगैरे काहीतरी जे असेल ते असेल. बरं, एवढं करून थांबल्या नाहीत त्या ताई. ताईंनी आणखी पुढे मजल मारली. ते म्हणले जरांगे पहिली गोष्ट maratha नाही कुणबी आहे. मग maratha नाही कुणबी आहे तर मग आम्हाला कुणबी सर्टिफिकेट द्यायला पाहिजे ना सरकारने. आमची तीच म्हणणं आहे ना, आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की बाबा आम्ही कुणबीच आहेत, है ना, आमचं सुद्धा वेगळं म्हणणं नाही. त्याला महापुरुषाचं maratha बनवायला निघालेत तुम्ही अक्करमाशी. मग आता काय तुम्हाला जातीद्वेष पसरायचा का? कायद्याने जातीद्वेष किंवा धर्मद्वेष करणे हे चुकीचं आहे. कायद्याने माणसा माणसामध्ये भेदभाव करणं चुकीचं आहे. तरी म्हणते ती अक्करमाशी. बरं, मी अक्करमाशी आहे, मी तुम्हाला ताई म्हणून बोलतोय, माझे संस्कार पहा अक्करमाशाचे, आणि तुम्ही बारामाशी आहेत, तुमचे संस्कार पहा, नुसती चढवा चढवीन उडवा उडवीच. तुमचे संस्कार पहा ताई, माझे संस्कार पहा, नंतर ठरवा कोण काय चांगलं आहे कोण वाईट आहे की नाही. त्याच्यानंतर पहा, jarangepatil तुझ्या घरी ठेव, मी मानत नाही जरांगे पाटलाला, ते परभणीमध्ये नाटकं कर, इकडे पश्चिम महाराष्ट्रात नाही. बरं, आम्ही तुमच्याकडे काय गुळफुटाने घेऊन आलो का ताई की जरांगे पाटलाला तुम्ही माना का न माना, काहीच विषय नाही, आमचा आमच्या पद्धतीनं चालू आहे. बरं, एवढं सगळं झाल्यानंतर मी काय म्हणलं माहितीये का, त्या म्हणल्या, मी म्हणलं तुझ्यावर गुन्हा दाखल करते. मी म्हणलं बाबा नक्की करा, म्हणलं अत्यंत खालच्या शिवाय तुमच्या महापुरुषांना दिल्या, पण मी अजून शांत आहे राहिलं, पण माझा त्रास मला त्रास झाला तर नाईलाज आहे, मलाही गुन्हा दाखल करावा लागेल. मी अजूनपर्यंत गुन्हा दाखल केला नव्हता याच्यासाठी की ते स्वतःला म्हणत आहेत की बाबा मी बी maratha आहे, मी भोसले छत्रपती शिवाजी महाराज भोसले घराण्यातली आहे, असं आहे तसं आहे. म्हणलं असू शकते एखादी बाई सटकेला असू शकते, दिमाग खराब असेल, डोक्यावर परिणाम बिरिणाम झालेला असेल, आपल्यामुळं कहाला उगं चांगलं नाव दिसायले वंदनाताई भोसले आहे की नाही, कशाला उगं केस बीस करायची, म्हणून मी ती मानसिक विकृत आहे म्हणून सोडून दिलं होतं. पण ती मानसिक विकृत नसून ती मानसिक विकृतपणाच्या नावाखाली किंवा त्याच्या खाली कोणाची तरी सुपारी घेऊन काम करते हे जेव्हा मला कळलं तेव्हा मग पहा, तू मला ब्लॅकमेल करतोय, कोण करतोय ब्लॅकमेल? मी. काहून? तर मी गुन्हा दाखल करेल म्हणून. आधी कोण म्हणलं गुन्हा दाखल करायचं? तीच म्हणली, आणि म्हणते तू मला ब्लॅकमेल करतोय. आणि मग हे सगळं शिव्या घातल्या म्हणून आमचा विषय शहाण्णव कुळी मराठ्यांचा होता. मग शहाण्णव कुळी मराठी कुणबी एक आहेत म्हणलं म्हणून काय झालं? म्हणू शकत नाही का आपण? तसे पुरावे नाहीत का? छत्रपती शिवाजी महाराजांना कुणबी म्हणलेलं आहे. आता माझं ओपन चॅलेंज आहे, कोणी यावं माझ्याकडे, मी सांगतो. आणि महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळानं प्रकाशित केलेल्या पोवाड्यामध्ये त्या पुस्तकामध्ये संदर्भ आहे, शासनाच्याच पुस्तकात संदर्भ आहे, ते माझा व्हिडिओ जाऊन पहा, त्याच्यामध्ये संदर्भासहित दिलंय मी. आता मला धमक्या द्यायला लावल्यात म्हणे, म्हणजे मी या बाईला कशाच्या धमक्या द्यायला लावल्यात? अत्याचाराच्या, म्हणजे हिच्यावर अत्याचार करा म्हणून असं लोकांना सांगितलं म्हण की काय करा तुम्ही हिला फोन करा आणि हिच्यावर अत्याचार करा. हिच्यावर आणखी काय काय की लोकांना माझ्यावर अत्याचार करायला लावणार आहेस आणि माझी हत्या करायला लावणार आहेस. अहो ताई, मी पोलीस स्टेशनला केस केली, तुम्हाला पत्ता विचारला तर तुम्ही तुमचा खरा पत्ता पाठवला नाही, तुमचा आधार कार्ड पाठवलं नाही, तुम्ही तुमचा खरा पत्ता सांगितला नाही. तुम्ही पोलिसांना काय म्हणलात माहितीये का? ती पण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, की तुम्ही पोलिसांना म्हणलात माझ्या मणक्याचा प्रॉब्लेम आहे, मी तुम्हाला खरा पत्ता सांगू शकत नाही. अरे तुम्ही काय बोलताय, इतकं खोटं, इतकं घाणेरडं, इतकी सुपारी, इतकं नीचपणा कुठून येतो तुमच्यामध्ये? तरी आम्ही तुम्हाला काही बोलत नाही. असं आणखी पुढे जा. आता त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या जीवित्वाला जर काही धोका झाला आणि त्यांच्या चारित्र्याला जर काय झालं, पहा चारित्र्य कोणाचं, या ताईंचं चारित्र्य, ज्या नुसत्या चढायच्या उडायच्या भाषा करतात त्या ताईंच्या चारित्र्याला जर काही झालं तर म्हणे काय होईल, तर तर ashish magar जबाबदार असेल त्याला. म्हणजे सुरुवातीला फोन कोणी केला? तुम्ही. शिवा कोणा दिल्या? तुम्ही. माझ्याकडे सगळी चॅटिंग आहे. एका शब्दानं जरी मी चुकीचं बोललो असेल तरी मला पोलीस स्टेशनवाले उचलून नेतील, माझ्यावर गुन्हा दाखल करतील, पण गुन्हा मी दाखल केलाय, एका शब्दानं सुद्धा नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे की जर माझं काही चुकलं असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, शेवटी कायदा आहे भारतात, हे माझं म्हणणं आहे. या सगळ्या बोलण्याला पहिले सांगितलं मी, पहिला कॉल तुमचा, पहिला मेसेज तुमचा आणि जबाबदार मी कसा काय हे सुद्धा विचारलंय आपण. भाडखाऊ शेवटी निजामाचंच रक्त असं त्यांचा त्याच्यावर रिप्लाय. बरं हे सगळं जाऊ द्या, पण मी काय म्हणलं, माझ्यावर गुन्हा दाखल करा, शेवटी कायदा आहे भारतामध्ये, कायद्यानुसार जे होईल ते होईल, एवढं असून सुद्धा. पण तरी सुद्धा त्या सांगत आहेत की तू मला नको शिकू कायदा, आणि तू सरकारीला नोकरी आहे आणि आया बहिणीवर बलात्कार करायला लावून किंवा अत्याचार करायला लावून सांगतो का सरकारी नोकरी असून आता तुझी काय करतो म्हणे, ठीक आहे युट्यूबवरच पोट भर आता गुन्हा दाखल झाल्यावर तुझी नोकरी टिकव. म्हणजे सरते शेवटी ते असे आले की तू युट्यूबहून पैसे कमवतो. तर या दलिंदर आणि नीच प्रवृत्तीच्या लोकांना एक गोष्ट कळायला पाहिजे की मला सरकारी नोकरी असताना मी आयुष्यभर त्या सरकारी नोकरीवर आयुष्य आरामात जगणारा असताना सुद्धा मी या युट्यूबच्या पाच दहा हजार रुपयासाठी स्वतःची नोकरी धोक्यात घालेल का, स्वतःचा जीव धोक्यात घालेल का, स्वतःच्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवेल का? एवढी मानसिकता लागते कळायला की. आणि मी युट्यूबला काय करतो, कोणाची तरी स्पॉन्सरशिप घेतली का मी युट्यूबला? जे लोक मला सांगतात की युट्यूबला स्पॉन्सरशिप घ्या, तुम्हाला इतके पैसे देतो तितके पैसे देतो, तरी सुद्धा मी स्पॉन्सरशिप घेत नाही. एकही स्पॉन्सर अजून व्हिडिओ मी केलेला नाही, तरी सुद्धा ही बाई म्हणते की तू युट्यूबवर पैसे कमवता, तुझी नोकरी घालतो. राहिला प्रश्न नोकरीचा, तर आमच्या इकडे खेड्यात एक म्हण आहे की नोकरी लावण्यासाठी कोणाचे कोणी पासलं पडलं नव्हतं म्हणून ती आमच्या मेहनतीनं आमच्या मायबापानं आम्हाला शिकवलं म्हणून आम्हाला नोकरी लागली. आणि मला नोकरीची जर एवढी चिंता असली असती, एवढी भीती असली असती तर मी समाजासाठी कामच केलं नसतं. ते गृहीत धरलेलं आहे मी की माझी नोकरी आहे तोपर्यंत मी अशा पद्धतीनं काम करायला, नोकरी गेली की पूर्ण वेळ समाजाचं काम करेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की युट्यूबच्या पाच दहा हजार रुपयासाठी म्हणजे मी माझी एक लाख रुपयाच्या महिन्याची नोकरी म्हणजे हे केलेली आहे, धोक्यात घातलेली आहे. काय मानसिकता आहे लोकांची. हा बरं, याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, ही जे म्हणते ना की तुझी नोकरी टिकव, तर माझी नोकरी अशी आहे, मी सकाळी नऊ वाजता म्हणजे नऊ वाजता, पावणे दहाला शाळा असते, पण मी नऊ वाजता शाळेत जातो आणि चारला सुटते, पण पाच वाजता घरी येतो. आणि माझ्या शाळेमध्ये जी माझी शाळा आहे त्या माझ्या शाळेमध्ये ही जी मुलगी दिसते ही माझी मुलगी आहे, अन्वी ashish magar, ही आहे पाचवीला माझ्या शाळेत. ही माझीच मुलगी आहे. ही आहे पहिलीला जिजाई ashish magar, ती सुद्धा माझ्या शाळेत आहे. म्हणजे माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी माझ्या स्वतःच्या दोन्ही मुली घेऊन जातो. आणि जर समजा मी माझ्या शाळेत चांगलं काम करत नसलो असतो तर मी माझ्या मुली दुसऱ्या शाळेत टाकल्या असत्या, पण या दोन्ही मुली माझ्या शाळेत घेऊन जातो. का? कारण मी काम प्रामाणिकपणे करतो. मी छत्रपती शिवाजी राजांचा मावळा, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं काम करत असताना कामात तसूभरही कसूर ठेवला नाही, त्याच पद्धतीनं मी त्यांच्या विचारावर चालणारा माणूस आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा माणूस आहे. मी बहुजनांना, सगळ्या गोरगरिबांना शिक्षण मिळावं म्हणून काम करतो आणि म्हणून माझे दोन्ही लेकरं मी माझ्या शाळेत घेऊन जातो आणि माझ्या शाळेत त्यांना शिकवतो. जर मी माझं काम चांगलं करत नसलो असतो तर माझे लेकरं मी दुसऱ्या शाळेत टाकले असते.
माझं काम चांगलं आहे, माझं शिकवणं चांगलं आहे आणि मी प्रामाणिक आहे आणि मी कायद्यानुसार काम करतो, म्हणून मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. तुमच्यासारखे किती बी दलिंदर आणि नीच प्रवृत्तीचे आले तरी मी त्यांना घाबरत नाही, त्यांना भीक घालत नाही, हे स्पष्ट आहे. आणि राहिला प्रश्न नोकरीचा, तर नोकरी गेली तरी मला फरक पडत नाही. मी ते गृहीत धरलेलं आहे की आज नाही उद्या माझ्या नोकरीवर गंडांतर येईल, पण आज सध्या मी फक्त शनिवार आणि रविवार फक्त या युट्यूबसाठी काम करू शकतो किंवा दिवसातला एखादा दीड तास मी या युट्यूबला देऊ शकतो किंवा समाजाच्या कामाला देऊ शकतो. पण माझी नोकरी जर गेली तर मी पूर्ण वेळ चोवीस घंटे समाजासाठी काम करणार, हा शब्द इथं देतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी बाई बोलली त्या बाईवर आपण गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. हा सगळा गुन्हा दाखल केला आहे. तिला जेव्हा पोलिसांनी फोन केला तेव्हा ती सांगते की मी आजारी आहे, मी मणक्याचा प्रॉब्लेम आहे, मला फोन बंद करून ठेवते, खरा पत्ता सुद्धा सांगत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला जे काय करायचं ते करा. तुम्ही ज्या मला धमक्या दिलेल्या आहेत, जे काय ते सगळं मी पोलीस स्टेशनला नेऊन दिलेलं आहे. माझी फक्त समाजाला एवढी कळकळीची विनंती आहे की अशा नीच मानसिकतेच्या प्रवृत्तीला कोणीही घाबरू नका, यांना भीक घालू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्य उभं केलं, छत्रपती संभाजीराजांनी या स्वराज्यासाठी जसं एकोणतीसाव्या वर्षी बलिदान दिलं, तसं माझं वय आता एकोणतीसच्या खूप पुढे गेले. आज मी सदतीस अडतीस वर्ष वयाचा माणूस आहे, म्हणजे छत्रपती संभाजीराजांपेक्षा माझं जीवन आता मी जास्त जगलेलो आहे. त्याच्यामुळे मला मरणाला भीती नाही. मला मारून जरी टाकलं तरी मी समाजाचं काम करणार, माझ्यावर गोळ्या घातल्या तरी मी समाजाचं काम करणार, मी शेवटपर्यंत जरांगे पाटलांसोबत राहणार आहे. फक्त समाजाला एवढी विनंती आहे की जो कोणी नवीन काम करत आहे त्याला जर कोणाला अशा धमक्या येत असतील तर सरळ सरळ इथं बाबासाहेबांचा कायदा आहे या देशामध्ये, तुम्ही सरळ सरळ कायद्यानुसार पोलीस स्टेशनला जा आणि अशा लोकांवर तक्रारी गुन्हा दाखल करा. या बाईबद्दल कोणीही खाली घाण वाईट किंवा कमेंट करू नये एवढी कळकळीची विनंती करतो, कारण आपल्यावर ते संस्कार नाहीत. एवढे बोलतो, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मी जे आणखी काम करतो, एक सोशल काम करतो आपण, तर त्याच्यामध्ये पहा, हे आहेत न्यायमूर्ती गायकवाड सर. हे इंग्रजी अत्यंत चांगलं बोलायला शिकवतात, जे हाताच्या दहा बोटावर दहा हजार वाक्य शिकवतात. तर आपलं ATM guru एज्युकेशन नावाचं एक चॅनल आहे, त्या सॉरी ATM guru एज्युकेशन नावाचं ऍप आहे, त्या ऍप मध्ये हे इंग्रजी बोलायला एकदम ऍप आहे बघा, हे प्ले स्टोअरला, तर ऍप वर जा, हे इंग्रजी बोलायला शिकवतात, खूप छान पद्धतीने शिकवतात. तीन हजार रुपये त्यांची फीस होती. त्यांना मी विनंती केली की सर माझ्याकडे सगळे गोरगरिबाचे मुलं असतात, तीन हजार रुपये फीस खूप होते, तर त्यांनी फक्त आपल्यासाठी तीनशे रुपयाला हे ठेवलेलं आहे. ही कोणाची बॅच आहे? न्यायमूर्ती गायकवाड सरांची. फक्त तीनशे रुपयामध्ये तुम्ही इंग्रजी बोलायला शिकू शकता, कोणीही शिकू शकतं. पाचवी पर्यंत ज्याचं शिक्षण झालं, पाचवी ते अगदी म्हातारा माणूस सुद्धा इंग्रजी बोलायला शिकू शकतं. तर त्यांची बॅच आहे. तर तुम्ही ATM guru एज्युकेशन या ऍपवर जा आणि ते तुम्ही इंग्रजी तीनशे रुपयात फक्त शिकू शकता, आपल्या मुलांना शिकू शकता. त्याचबरोबर नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, या सगळ्या बाबी तुम्ही शिकू शकता. त्याचबरोबर मराठी व्याकरण असेल, संपूर्ण मराठी व्याकरण किंवा मग बेसिक गणित, हे सगळे सिलेबस जे आहेत ते ATM guru एज्युकेशन या ऍपमध्ये आहेत. सगळे त्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकलेत आणि अत्यंत कमी पैशात आहेत. त्यातही पुन्हा महत्वाचं म्हणजे मी प्रत्येक वेळी सांगतो की ज्यांच्याकडे पैसे नाहीत, ज्यांच्या घरी नापिकीनं म्हणा किंवा कोरोनामध्ये म्हणा किंवा कशाही पद्धतीने आई किंवा वडील दोघांपैकी एखादं कोणी दगावला असेल किंवा घरी पैसे नसतील, परिस्थिती नसेल, तर सरळ सरळ फोन करायचा, त्यांना एकदम फ्री मध्ये सुद्धा आपण ऍडमिशन देतो. ठीक आहे, एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.